ओ दुकेर शंकर शक्ति सेवा भायाद ई ओर चरणी प्रार्थना करतानी नागनाथ गुरुजी चरणी प्रार्थना करतानी नाशिवंत दहे जाणार सकळ अविशे काळ खातो सावधान नाशिवंत दहे जाणार सकळ अविशे काळ खातो सावधान संत ना। के नाशिवंत दहे एकदम चलो जाय बाळाच सावधानी दिरीजो

कुणसो बजा वटाव छो कुणसो बजा लेने को हरि नाम देने को अनदान करेन लिनता डिबेन मान कुणसो बजा वटाव छो आज बोटा वटा मिले सा बण राम ना मेरो अन सवार बोजा सा अनदाने रो ई भूमिका भजनेर छ बापू आत काय बोलर वा छै छा आत वाया त्यौहार छै ही काव काव

आजू कटार भी तो नामेर गरज नामेर शेवालाल महाराज की शिवाल मुखी की जगदम्बा देवी की नाम भाजो भाजे ना मोखो मारो था

સાવધાન હાનુ કેટલા પેલા રામદાસ સ્વામી કોંગળાસ્તિકા બરોબર બોલો કો લાગો શેવટે સાવધાન કા કચમ ઘોળ ખરે રામદાસ સ્વામી शेप फेंक दिन पाणी मुड़ी मार दिन और नाम है तो नारायण आघाड़ी ना नारायण ना ना मार दिन रामेर सेवा की रामदास स्वामी रामदास सावधान है गोर सावधान और नंतर शेवालाल बापू सावधान है सावधान कतराई जगदंबा देवी लारो लिदी वाया कर घोर समाज और शेवालाल वाया कौन की सावधान रे गो सावधान

करती आजेर भजेर भूमिका सांभळो हा भजन बोलेर कावा। काव काव का कि मी धाशेर काव काव अन मै ज्यादा धाशाळो छे नी आज का तो दुखेर वात छ हा हा पुराण सीधी बोली रे वाल्मिक नामे तिनी लोक उदरती उदरती आदी नामेर मै ताकत नामेर मई ताकत आदी रानी मयम दगद रानी मयमा ताकत மார்த்தார शिक्षण सिखणो ही मोको छ नौकरी लागणो ही मोको छ हा वेळेर मई वेळेर मई साथ ले उणा के नागनाथ गुरी साथ लीदो वेळेर माई साथ लीदो दी बेटा एक बेटी पत्नी आचो सुंदर परिवार घड़ागो वेळेर मई काम करगो वेळेर मई काम करताणी आज मोट कंपनी महाराज सशवंत के छ

आणि बारा वर्ष रे माई म्हणजे साथ लिहून लागायचा सदन प्यारे भाई हो कोण कॅमेरेचा जे वेळ था वेळ वाया न जायच्या आ आडे सरे सरी ने, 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 हमार बीडिओ साहेब सो आज एक कार्यक्रम हजरच आज वेळेर माई मोठे मोठे अधिकारी आपण गोरमाटी बने वेळ वाया कोण जात नाही वेळ वाया कोणी वेळेर माई काम करला वेळेर माई काम असो नागनाथ गुरुजी काम करगो काम ಕಾಕರ ಪಿ ಆರೋ ಬ ती धोळो जन्म दिनी मारी याडी ए चिमनी रो माळो सरसो जमा मेले ते मंगाळो आज याडीन बाप काही जमा गेले सदन प्यारे भाई वा वा वा, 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 वा याड़ी के झुपडा रे माई जन्म दिनी अन जन्म देता नान ख्यार मोठो बनाई बाप आ जो झुपडा माती जन्म दिनो नान ख्यार मोठो बणायो आज यात्रा ओ न महत्व सदन प्यारे भयो वो बापेर जी कीमत छे नि शेर कीमत बने जीवे र कीमत छे नि म्हारी याडी वो शेर कीमत कर लियो पणे जीवेर कीमत कने किदे की काई कोई काई छेनिया कीमत ही वे नी रा कर भजन गयो लागे र the माकेर जेवा मंगळेर माकी रचा प्रत्येक फुले माहिती मकरंद लावच आणि मकरंद लाताणी मंगाळो तयार करच वसो याडी बाप दी बेटा वा, वा, एक बेटी असो परिवार मंगळे नाही बनाय मंगळे नाही असो लाल आपण माहिती लगो लाल आपण माहिती नवमी नाव धन पेठे मावा जगता आशा जो जागता धन्य माता पिता तयाची या आपल्या हिता आयशा जो जागता धन्य माता पिता तयाची या कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक त्याचा हरिगवाट देवा आज याडीन बाप जन्मदिनी बारख्यार मोठो बनाय करने आगे कंपनी तयार की दिया आपण आग मास्टर बन गे कोई ठेकेदार बन गे कोई मुकादम बन गे उपकार यारी ने बा याडीन बापेरो न यारी ने तुकाराम महाराज वई तो तुको बराया हा तुका मने पाप ने आवडे जया पाप पर तोई बेक्षा श्रेष्ठ आकाश पिशा बाप उंच येन ध्यान करा रे मार भिया आज आज आकाश को मोठो आपण मै चले गो उत्तम लागर बिहारो बोलियां, तेवढ थोडा आहे जे नागनाथ सर जीवन चरित्रावर आपण आज बोलणार तेवढे थोडे आहे आज हार्ड वरच

कुण सांभळे देणू सांभळे सारू जात आ गाडी पेना पाणो छेनी पोटार झोळीन झोळीर माय लकडी ठोळी वा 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 गोरयाडी झोळी किदी किजी अन झोळी करतानी ओ आपण हलायत रे दूर लेतानी वा वा याडी बाटी करन बेजा आव ई रोईन लग जावा वा वा बाटी करत गुरु झोळीला लाई झोळी जा हाए मोटो मोठो कडे पर बारिश कडे परिया पाडी मुलाला आई कडेवरच का घेते आई मुलाला कडेवर का घेते भजन ध्यानेश सांभाळू याडी कडे परत का पाडायचं तर म्हणजे जी या कडे परत का पाडायच कड काय वाच बेंबीचे देत तुठे जेव्हा विठ्ठल सका भेटे शिवाजी महाराजात तलवार कती वेती कडे पण कडे वेती कडे शिवाजी महाराज तलवार कडे पण रात्री आणि ज्ञानी कडे पर पण पारा कडे पण या आज याडी आपण माझ आपण माई कारण याडी के आज जे किंमत जगेर माई आपण से सेवा याडी बापरे आपण गोरमाटी ठीक कर रहे छे एक मा वरदाशरे मनमाई दिटो सर वरदाशरे मनमाई दिटो शेर याडी बाप जन गोरमाटी या गाडी बापू जी आपण आज रे कुंती थे थे॥े॥े तम कह रहे हो आपण गोरमाटी याडी बापेर सेवा करनी आपण साटा तोड़ रहे म आपण मंजूरी कर रहे म आपण काय कर रे म पण लातूर रे आश्रय में दांत कोई एक एक गोरमाटी डोग डोक राछ नेक डोक डोग ए आज कलेक्टर याडी वतत छ तहसीलदार याडी वतत छ પણ આપણે કોઈ યારી બાપ છીની રે ઈ આપણ ગોરમાટી સંસ્કૃતિ છે ગોરમાટી સાdataTable તોડરો વીએ તો યારી બાપર સેવા કરો યારી બાપર સેવા અરે એ સમાજે નામ રખારે છેની ઈ સમાજ ખાયવાળો કાવા ઈ સમાજ પીવાળો કાવર ઈ સમાજ કષ્ટિવા જે સમાજ કષ્ટિવા કષ્ટિ વાહ કરે સાવધાની રો સાવધાન હતી એ सावधान रे तो सावधाने की पाच रंगेरी मारी वाडी है जाना जाणार सकल काल खातो भगवान पाच रंगेर लोवडी दिन सर आपण ना वा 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 पाच रंगेर लोवडी हे लोवडी डाग लागे दे रो छेणी हिरती बोलनी हाल केले नी तू तू काही सबार होत आहेस की आज गुरुदी रे मजानी पाच रंगेरी मारी लोवडी

ारो गो घुंगारो आवाज आवाज कसो र आणि येरा गळगे गडगे गडगे दसी घुंगा गळगे आवा बापू चले गो भया हा वा वाघरा चले गो चले घुघरा घुगरा चले गोर वाह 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 आ बाल सर क्यो काय ओ घुगरा कानी ओसा घुगरा आपण माहिती चले गो आवडा मुंडो मुंडो फरत नाही तू ये या तोरे घुंगटो छ वा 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 पटार घुंगटो काचे शिवाय शोभा देईनी शोभा देई नी हवा पछि तक आ चरो मारो घु आपणे माती चलेगो रे वाह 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 असो हीरा चलेगो चलेगो गुरुजी हाव कना मळ कना मळ ई सवार छेनी केनी कल करने सो आज, आज आज करले सो आभी का वाह वाह ये ढेरो भरोसो छेनी भरोसो हो पावन जा वाली रो 拍完。<music> <music> सतेरी चवन चावली रो छ ज्याने विचार नाही केला त्याचा वाया गेला जानी विचार नाही केला जन्म वाया गेला कारण सलोक सनी हाची करा विचार पार वापर बहुसंधू येऊन जर भुलगे हा जानी विचार नाही केला चचा जल बवाया गेला गेला आवा। आज गुरुजी चलेगो गो बंगला सुनो रेगो गो टाइम कमी छ गादी गली जा गादी गली जा गादी गली सुनी रे जी सके वड़ मा गो गादी गली चारे सुनी रेगी घरे मा वाह वाह पकड़ू वा। वड़गो रे सुनो लागांगणे मा एक बार आजो रे संपदी सगाशेन पामणेन बोलजो दो पामणेन बोले आता मोठे मोठे तार मित्र आहे जात्रा सगाशेन आहे जाडे सर समिशांति परिश्रम ले रो हा शेन बोल दो बोल दो एक बार तार गादी गली जा सुनी के रो नाही चेहरा हा जना गाठ पड जा हसतो चेहरा हसतो चेहरा ना हसतो चेहरा च हा कनाई हसलो पुन्हा हसेन मळ्यावळो छिन करे गुरुजी कॅमेरो हसतो चेहरा च सदन प्यारे भाईयो करान भार, भार, भार। तारे ना मेरी बाबू गाऊ किरती रेगो। हाँ हाँ सुनी रेगी। रेगी। सुनी, रेगी। सुनी। रेगी। कार्यक्रम चालू प्यारे धी कार्यक्रम कार्यक्रम चालू छ तो गुरुजीरो घडी आपण सारे रिज गुडी

પેનારો જમાનો એક છે વાગણે મારી ફરક છે હેલો એક જ વાત કરો મકાઈ તમારો પગેરો ચેપલ છું કે જોડા છું એક ગુરજી સારું તીજ મિનિટ ટાળી મારો તમ મિનિટ ખૂબ ખૂબ ધન્યવાદ મિનિટ દી એક મિનિટ મિનિટ કરે છે જય જય રામ વાર સારું ઘડી ઘણી દાસરી છે